काय तुम्हाला सुद्धा वाटतं घरगुती साहित्यामध्ये रेस्टॉरंट स्टाईल भाज्या होऊ शकत नाही? तर चला मग आज आपण घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी रेस्टॉरंट स्टाईल भेंडी दो प्याजा कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. भेंडी दो प्याजा बनवण्यासाठी येथे मी पावशेर भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. भेंडी धुवून चांगल्या प्रकारे पुसून झाल्यानंतर आता आपण ही भेंडी कट करून घेणार आहोत. भेंडी कट करताना आता आपण सर्वप्रथम भेंडीचे मागचे व पुढचे टोक काढून घेऊ. त्यानंतर आता आपण भेंडीला मध्यभागी एक चीर मारून घेऊ. त्यानंतर आता आपण भेंडीचे 3 तुकडे करून घेणार आहोत. जर लहान भेंडी असेल तर तिचे 2 तुकडे करा व मोठी भेंडी असेल तिचे 3 तुकडे करा. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण भेंडी कट करून घेणार आहोत. आता आपली संपूर्ण भेंडी कट करून झाली आहे. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये कट करून घेतलेली सर्व भेंडी टाकून घेणार आहोत. आता आपण या भेंडीला कमी गॅसवर 5 मिनिटं तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळून घेऊ. याआधीसुद्धा मी भेंडीचे वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपी तुमच्यासोबत शेअर केले आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. 5 मिनिटांनंतर आता आपली भेंडी चांगल्या प्रकारे तळली गेली आहे. आता आपण ही भेंडी तेलामधून काढून घेऊ. आता इथे मी त्याच कढईमध्ये अजून 1 टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. 1 मिनिटांनंतर आता आपल्या आलं लसूणचा कच्चेपणा दूर झाला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण या टोमॅटोला छान असा मऊसूदपणा येईपर्यंत तळून घेणार आहोत.
2 ते 3 मिनिटांनंतर आता आपला टोमॅटो छान असा मऊसूत तळला गेला आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण गॅसची फ्लेम कमी करून घेणार आहोत व यामध्ये अर्धी वाटी फेटून घेतलेली दही टाकून घेणार आहोत. दही टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण या दहीला व मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपल्या दहीला व मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेले अर्धी वाटी कांदे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांद्यांना 1 मिनिटांपर्यंत या मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. 1 मिनिटं कांदे मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या ग्रेव्हीला छान प्रकारे उकळवून घेऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपली ग्रेव्ही छान प्रकारे उकळायला लागली आहे. आता आपण यामध्ये तळून घेतलेली सर्व भेंडी टाकून घेणार आहोत. भेंडी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण या भेंडीला 5 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. 5 मिनटं भेंडीला ग्रेव्हीसोबत चांगल्या प्रकारे शिजवून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून आमचूर पावडर टाकून घेऊ. आमचूर पावडर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या भाजीमध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवीगार ताजी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. गरमागरम अशी भेंडी दो प्याजा बनवून तयार आहे. गरमागरम फुलक्यांसोबत ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांग. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.